महादेवांना देवाचं देव म्हटलं जातं. शिव महादेवांची आराधना केल्याने जीवन आनंदी राहतं हे आपल्या सर्वांना माहीतच आहे. पण आपण जेव्हाही शिवालयात जातो तेव्हा आपल्याला एक गोष्ट नक्कीच दिसते, ती म्हणजे शिवलिंगावर एक कलश लटकलेला असतो, ज्यातून थेंब थेंब पाणी शिवलिंगावर पडत असतं. पण शिवलिंगावर कलशातून थेंब थेंब पाणी पाडण्यामागचं रहस्य काय? तर धार्मिक शास्त्रानुसार शिवलिंगावरील कलशातून पाणी टपकण्याचे रहस्य समुद्र मंथनाशी संबंधित आहे. महादेवांनी समुद्र मंथनाच्या वेळी विष प्राशन केल्यावर त्यांचे डोके व घसा गरम झाले होते. त्यानंतर महादेवांना थंड करण्यासाठी त्यांच्यावर पाणी टाकण्यात आलं, ज्यामुळे महादेवांना आराम मिळाला आणि तेव्हापासून त्यांना जलाभिषेक खूप आवडू लागला. त्यामुळे शिवलिंगावर जलाभिषेक करणे शुभ मानले जाते आणि असे मानले जाते की महादेवांचे डोके आणि घसा थंड ठेवण्यासाठी शिवलिंगावर कलश ठेवला जातो, ज्यातून 24 तास शिवलिंगावर थेंब थेंब पाणी पडत राहते.